News24Network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त News24 नेटवर्कवर.
151 बेलापूर विधानसभा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार गजानन काळे यांच्या वतीने मनसे मध्यवर्ती कार्यालयात पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी गजानन काळे यांनी महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांची शाळा घेतली. यावेळी पत्रकारांशी संवाद साधला असताना गजानन काळे यांनी महायुती उमेदवार मंदा म्हात्रे व महाविकास आघाडी उमेदवार संदीप नाईक यांच्यासाठी मनसेची घटक चाचणी परीक्षा तरी द्या असे चॅलेंज दिले. खुल्या चर्चेला आला नाही तर किमान 50 मार्काची प्रश्नपत्रिका तरी सोडवा आणि संदीप नाईक आणि आमदार मंदा म्हात्रे यांनी आमदार असताना 10 वर्षात नवी मुंबईकरांसाठी व प्रकल्पग्रस्तांसाठी काय कामे केली ते सांगा, असा सवाल गजानन काळे यांनी उपस्थित केला.
आणि तुम्ही कोणतं आव्हान पुन्हा तुमच्या विरोधक उमेदवारांना देता?
नाही, मी एक खुल्या चर्चेचं निमंत्रण, जसं अमेरिकेमध्ये राष्ट्राध्यक्षाची निवडणूक असते आणि तिथे सर्व पक्षातले उमेदवार हे लोकांना सांगतात की त्यांनी नेमकं काय काम केलं आणि त्यांचं विजन काय. नवी मुंबईच्या बाबतीत सुद्धा महायुतीच्या उमेदवार असलेल्या मंदाताई म्हात्रे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार असलेले संदीप नाईक या 10-10 वर्ष आमदार असताना यांनी प्रकल्पग्रस्तांसाठी आणि नवी मुंबईकरांसाठी आणि शिक्षण, आरोग्य, रोजगार यासाठी काय काम केलं याचे खुल्या चर्चेचं निमंत्रण वाशी चौकात महाराजांच्या पुतळ्यासमोर त्यांनी यावं असं मी आव्हान केलं होतं. मात्र ते आले नाहीत. त्यांची व्यस्तता असेल, प्रचारात ते असतील, म्हणून आज परत एकदा मी एक प्रश्नपत्रिका जाहीर केलेली आहे. आपल्याला यायला वेळ नसेल, खुल्या चर्चेत द्यायला वेळ नसेल तर आपण ही प्रश्नपत्रिका सोडवावी. ही 50 मार्काची प्रश्नपत्रिका आहे आणि पुढचे 3 दिवस आमच्या वतीने आपल्याला देण्यात येत आहेत की या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळावीत. 20 तारखेला सकाळी पर्यंत आम्ही हा वेळ दिलेला आहे. जर हे शक्य नाही झालं तर नवी मुंबईकरांनी ठरवावं की तुमच्या प्रश्नांचं यांना काही पडलेलं नाही आणि मतपेटीतून हा राग व्यक्त करा.
ही प्रश्नपत्रिका त्यांना पोहोचलेली आहे.
नाही, मी तर पुढे जाऊन सांगतो, यांनी कॉपी करून प्रश्नपत्रिका सोडवावी. यांनी मदत घ्यावी नेत्याची, मदत घ्यावी पुढाऱ्यांची, कार्यकर्त्यांची, यांच्या स्वीय सहाय्यकांची. अत्यंत सोपी प्रश्नपत्रिका ठेवली, त्यामुळे मी 100 मार्काची ठेवली नाही. मला माहिती आहे 50 मार्काची सोडवता सोडवता 3 वर्ष जातील की काय दमछाक होईल यांचं. कॉपी करून जरी सोडवली आणि 50 पैकी 25 मार्क जरी मिळाले, आम्ही 25 मार्कालाच पास करूया तरी खूप होईल. पुढचे 3 दिवस दिलेले आहेत. मंदाताई म्हात्रे आणि संदीप नाईक यांना ही प्रश्नपत्रिका समाज माध्यमात त्यांना मेल करण्यात येईल आणि त्यांना कुरिअर करण्यात.
सर, आपण 151.
नाही, माझं त्यांना एवढंच आव्हान आहे, आतापर्यंत या कुटुंबाचं राजकारण नवी मुंबईत मित्र पक्षाला संपवणे हेच राहिलेलं आहे. त्यामुळे संदीप नाईक तुतारीत येऊन भारतीय जनता पक्षात आल्यावरती जसं भारतीय जनता पक्षाच्या मूळ कार्यकर्त्यांचं त्यांनी खच्चीकरण केलंय, त्याच पद्धतीचं खच्चीकरण संदीप नाईकांकडून तुतारीतल्या कार्यकर्त्यांचं होणार नाही का? असलेला काँग्रेस आणि उबाठा यांच्या कार्यकर्त्यांचं होणार नाही का? लोकसभा विधानसभेला मित्रपक्षांची मदत घ्यायची आणि महापालिकेच्या वेळी टांगा पलटी करायचा मित्रपक्षांचा, यांची ही सवय आहे. ही निवडणूक आपल्याला संधी आहे की यांची पाठ भिंतीला टेकवण्याची. मला वाटते उबाठाचे माझे मित्रपरिवार असतील, काँग्रेसचे असतील आणि तुतारीचे असतील, या सगळ्यांनी यावेळी राजकीय पक्ष, विचारधारा, नेत्या हे बाजूला ठेवून नवी मुंबईसाठी मतदान करावं आणि मनसेला मतदान.